सभी पर्पल के कंपनियों से, ड्राइवरों से मैं गुजारिश करूंगा कि समृद्धि पर देख के चले। ये देखो, आज नौ तारीख है, पूरे समृद्धि पे खिल्ले ठोके हुए। ये अपने पूरे खिल्ले ठोके हुए समृद्धि पे। सब ड्राइवर से मैं गुजारिश करूंगा कि भाई समृद्धि पर देख के चले।
गाड़ी जाएगी आगे जाके पंचर रोकने का, ये करने का और क्या है इसमें?
अभी चोर लोग लगाए कि
और लगाया कितना देखो ना, आगे जाओ ना, रास्ता बंद करके खिला मारा है, कोई देखता नहीं.
हाँ,
अरे लेकिन केला का आतंक मारा, देखो देखतो है क्या केला? उसके ऊपर गाड़ी जाएगी तो कौन सी गाड़ी सौ सौ डेढ़ सौ.
ये देखो पूरे गाड़े रुके हुए। पूरे समृद्धि एक्सप्रेस पे महामार्ग पर पूरे खिल्ले ठोके हुए। ये देखो, ये खिल्ले दिख रहे होंगे सब.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे हे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस तिथे उभे. अजिबात पोलीस मदत होत नाही. आता आले पोलीस आहे. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाहीये. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.